नमस्कार. अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर. प्रकाशक धार्मिक प्रकाशन संस्था. अभिवाचन Aditi Palimkar. भाग 49. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. त्याच रात्री महाराजांचा हरिभाऊस काही अनुग्रह झाल्यामुळे पंडितांच्या सांगण्यावरून आपल्याला कळालं. त्या रात्री श्री स्वामी समर्थ गावाबाहेर पिंपळाच्या झाडाच्या तिथे वस्तीला होते. हरिभाऊ वगैरे मंडळी तिथे जाऊन महाराजांच्या सन्निध राहिली. सुमारे अर्धरात्र गेल्यावरती सर्व मंडळी झोपलेली असताना महाराज एकटेच उठून बसले आणि हातात काठी घेऊन झाडाकडे पाहून म्हणाले, तो साले यहाँ से निकल जा, नीचे हमारे बाल गोविंद सोए हैं. याप्रमाणे 3 वेळा म्हटलं आणि काठी उगारली. त्या सरशे झाड एकदम खळखळ हललं आणि त्यातून मशालीच्या उजेडाप्रमाणे प्रज्वलित गोळा निघून गेल्यासारखा दिसला. हरिभाऊ व पंडित या मंडळीनं गुपचूप निजल्या ठिकाणाहून हे पाहिलं. काही वेळ गेल्यावर हरिभाऊ हळूच उठून श्री स्वामी सन्निधात जाऊन पाय रगडण्यास लागले. त्यावेळेस महाराजांच्या आणि हरिभाऊंच्या गुह्य गोष्टी बराच वेळ चालल्या होत्या. शेवटी आपली छाटी, कफणी वगैरे कपडे उशाखाली होते ते हरिभाऊच्या अंगावर फेकून दिले आणि त्याला सांगितलं, आपला संसार सर्व लुटवून टाकशील. दुसऱ्या दिवशी प्रातःकाळी आत्मलिंग पादुका घेऊन आणि महाराजांनी दिलेले कपडे परिधान करून हरिभाऊ मंडळींसह मुंबईस परत आले. त्यावेळेस ते कामाठीपुऱ्यात राहत असत. मुंबईला आल्यावरती गुरूंच्या आज्ञा शिरसावंद्य करून प्रथम त्यांनी आपला संसार लुटवण्याचं काम केलं. धन्य त्या असे गुरुशिष्याचे. सद्गुरूने मस्तकावर हात ठेवल्याबरोबर काम, क्रोध, लोभ आदी करून षड्रिपू क्षीण होऊन कडकडीत वैराग्य प्राप्त झाले. ही काही सामान्य गोष्ट नव्हे. हरिभाऊ घरचे चांगले असल्याने त्यांना जरी थोडा पगार होता तरी त्यांनी मुंबईला संसार उत्तम प्रकारे थाटला होता. श्रीमंतांप्रमाणे दागदागिने त्यांच्याजवळ होते. म्हशी, गाई वगैरे गुरंही त्यांनी बाळगली होती. ब्राह्मणांना बोलावून संकल्प करून त्यांनी आपल्या समक्ष सर्व चीजवस्तू लुटवली. धन्य हरिभाऊच्या वैराग्याचे. उगीच साधूपणाचं सोंग आणता येत नाही. हरिभाऊचं कुटुंबांचं नाव होतं ताराबाई. तिच्या अंगावर सोन्याचे तोडे वजन भार 60 सोन्याच्या बांगड्या वजन तोळे 24. 18 पुतळ्यांचे गांठले, ठुशी, नथ, बुगड्या, पायातील तोडे वगैरे मोठमोठे दागिने होते. ते सर्व हरिभाऊने लोटवले. एकाकडेसच सोनं सर्व जाईल सबब हरिभाऊंच्या मित्रांनी दागिने विकून त्याचे रुपये करून ब्राह्मणास वाटून दिले. ताराबाईने रडरडून डोळे सुजवले आणि आपणास थोडं तरी राहावं म्हणून फारच विनवणी केली. पण हरिभाऊ सुवर्ण लोहासमान वाटू लागलं होतं. ताराबाईच्या अंगावरील मंगणी मंगळसूत्रही त्यांनी राहू दिलं नाही, सर्व लोटवलं. आणि आपण भगवी वस्त्रे नेसून ताराबाईला एक पांढरं पातळ नेसण्यास देऊन हरिभाऊ निव्वळ वैरागी बनले. टाळ वीणा घेऊन श्री स्वामी समर्थांचं भजन प्रेमळ अंतःकरणाने ते करू लागले. स्वामीसुत भजनास उभे राहिले म्हणजे त्यांचे देहभान नाहीसे होत असे. केवळ श्री स्वामी समर्थांकडे त्यांचे तन्मन लागत असे. भजन करता करता स्फुरण होऊन महाराजांवर अभंग, पदे वगैरे प्रेमळ कविता ते करत असत. त्यांचं कुटुंब ताराबाई यांना संसार सगळा लुटवून बैरागीन केल्याचं मागं सांगितलंच आहे. तिलाही नवीन स्थिती फार दुस्सह होत असे. गळ्यातील मंगळसूत्र देखील ठेवले नसल्याने ती वारंवार दुःख करत असे आणि स्वामीसुतावर रागावून त्यांना फार ताप देत असे. रात्रंदिवस तंटा करत असे. स्वामीसुत त्याबद्दल कधी काही एक खेद न मानता तुकाराम बुवांप्रमाणे जो जो बायको जास्त शिव्या देईल तो तो ते जास्त हसत असत. ताराबाईला उद्देशून काही उपदेशपर अभंग केलेले खाली दिले आहेत. तारके आता हे चिकरी, हाती घ्यावी ही तंबुरी, स्वामी रायाचे गायन करी चरणी ठेवूनी म्हण, धन्य तुची होसी जगी भजभज माझे योगी. स्वामी रायाच्या नौबदी तूच पाहशील आधी, त्या सांगतील गावोगाव माझ्या बापाचे ते नाव, स्वामी सुत म्हणे तारके स्वामी नाम घ्यावे सुखे. प्रथम स्वामी सुतांचा मठ कामाठीपुऱ्यात होता. स्वामी सुताच्या पूर्ण भक्तीमुळे या मठाची उत्तरोत्तर फारच भरभराटी होऊ लागली. पारशी, परभू, सोनार, पांचकळशी, वाणी वगैरे सर्व लोक येऊन समर्थांची भक्ती करू लागले. काही दिवस पादुका कामाठीपुऱ्यात होत्या. नंतर महाराजांच्या सेवेस येणाऱ्यापैकी चिमाबाई बेलवाडी नावाच्या सेवेकरणीने त्या कांदेवाडीत आपल्या चाळीत स्थापन करवल्या. तिथे हजारो लोक नित्य दर्शनास येत असत. अक्कलकोटाला श्री स्वामी समर्थांच्या दर्शनाला भक्तजन गेले असताना दर्या किनाऱ्यावर जाण्याविषयी आज्ञा होत असे. मुंबईच्या मठात मंडळी आली म्हणजे स्वामीसूत अक्कलकोटाला घडलेल्या गोष्टींविषयी खुणा देत असत. याप्रमाणे हरिभाऊ यांची योग्यता फारच वाढली. काही ब्राह्मण लोकांस हे सर्व थोतांड आहे असं वाटून मठात येऊन ते छळ करत. स्वामीसूत हास्यमुखाने अभंगाद्वारे त्यांना स्वामीनामाचा उपदेश करत असत.
भट अहंकारे बुडाले, डोळे झाकून बैसले, जगी मिरवता मोठेपण, मुखी नाही स्वामी नाम. ब्रह्म अवतरले जगी, स्वामी राज हेच योगी. स्वामी सुत म्हणे भटा, सोडा तुम्ही आपला ताठा. याप्रमाणे उत्तर देऊन त्यांचं मन समर्थांकडे वळवत असत. बाबा शेणवाई, गोविंद पंत केतकर, बापसी काका, हरिचंद गजानन वगैरे बहुत लोकांस समर्थांची दीक्षा देऊन भक्तीला लावलं. नाना सोहणी म्हणून कोकणस्थ ब्राह्मण मुंबईला म्युनिसिपाल कोर्टामध्ये 150 रुपयांवर नोकर होते. ते मठात छलक बुद्धीने येत असता काही दिवसांनी त्यांना पश्चाताप होऊन ते अक्कलकोटला गेले. तिथे समर्थांचं दर्शन केल्यावर नोकरीचा राजीनामा देऊन लंगोट लावून पत्नीसुद्धा झोळी घेऊन निशंकपणे मुंबईस वास करून स्वामी सेवेत निपुण झाले. पुढे काही दिवसांनी स्वामी सुतांनी समर्थांच्या पादुका त्यांना दिल्या, प्रसाद म्हणून दिल्या. रत्नागिरीजवळ नाखरे गावी त्यांनी मठ स्थापन केला आहे. काही दिवस सेवा केल्यावर नाना कैलासवासी झाले. हल्ली त्यांची पत्नी आणि पुत्र मठ चालवत आहेत. नरसोजी पारशी हे मुंबईस चौपाटीवर राहत असत. हे डोळ्याने अधू होते. मुंबईच्या मठात ते दररोज आरतीला येत असत. त्यांची भक्ती पाहून स्वामीसुतांनी त्यांना दृष्टीदान दिलं आणि त्यांची भक्ती वाढवली. याप्रमाणे शेकडो पारशी लोक मठात येऊन भक्ती करत असत आणि समर्थांच्या कृपेने त्यांचे इच्छित मनोरथ पूर्ण होत असत. स्वामीसुत बैरागी बनले तेव्हा ते अगदी तरुण म्हणजे 25 वर्षांच्या वयाचे होते. असा हे होतकुरू राजविंडा वैरागी होऊन आपलं आयुष्य व्यर्थ घालवत आहे असं वाटून त्यांचे आप्तजन त्यांचा द्वेष करू लागले. दाजी सुभेदार यांची हरिभाऊंवर फार प्रीती असे, पण हरिभाऊंनी हा वेश घेतल्यापासून ते त्यांचे शत्रू बनले होते. हरिभाऊंनी समर्थचरणी लक्ष ठेवून आप्तांची अगर प्रत्यक्ष मातापितरांची पर्वा राखली नाही. हरिभाऊंच्या मातोश्रीस काकूबाई या नावाने हाक मारतात. काकूबाई हल्ली अक्कलकोटाला असून समर्थांची सेवा करतात. हल्ली त्या वयाने वृद्ध झाल्या आहेत. श्री स्वामी महाराज काकूबाईस अनुसया या नावाने हाक मारतात आणि मातेप्रमाणे तिजवर प्रेम ठेवत असत. हरिभाऊ बैरागी बनले तेव्हा काकूबाई कोकणात होत्या. हरिभाऊंनी संसारावर पाणी सोडल्याचं ऐकून त्या रडतच मुंबईला आल्या आणि आता तरी शुद्धीवर येऊन संसाराच्या मार्गास लाग, हे भिकेचे डोहाळे चांगले नाहीत वगैरे पुष्कळ तऱ्हेने त्यांनी त्याला उपदेश केला, पण तो सर्व व्यर्थ गेला. ब्रह्मानंदी लागली टाळी, कोण देहा ते सांभाळी, याप्रमाणे हरिभाऊंची स्थिती झाली होती. काकूबाईला वाटलं यास कोणी चेटूक करून वेड लावलाय. त्यावेळेस श्रीमंत यशवंतराव महादेव हे सटाण्याला देव मामलेदार नावाने प्रसिद्ध साधू होते. त्यांच्याकडे जाऊन काकूबाईने आपला मुलगा शुद्धीवर येईल अशी कृपा करावी म्हणून बाईने प्रार्थना केली. मामलेदाराने सांगितले, हरिभाऊला जबर भूत लागले आहे, ते आपल्या देवाच्यानेही सोडवले जाणार नाही. हे वचन ऐकून निराश होऊन काकूबाई मुंबईला परत आल्या.
अक्कलकोटस्थ श्री स्वामी समर्थ महाराजांची आद्यबखर भाग 49 समाप्त. क्रमशः. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.